नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात काबुली आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 6330, जास्तीत जास्त दर 6330 आणि सर्वसाधारण दर 6330 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 5850, जास्तीत जास्त दर 6150 आणि सर्वसाधारण दर 6030 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक 6077 क्विंटल, कमीत कमी दर 5830, जास्तीत जास्त दर 6315 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1179 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1162 क्विंटल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 6150 आणि सर्वसाधारण दर 5912 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 1062 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6180 आणि सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. मंगळवेढा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6250, जास्तीत जास्त दर 6250 आणि सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 6001, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7853 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 5850, जास्तीत जास्त दर 6150 आणि सर्वसाधारण दर 6030 रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. दिग्रस बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5995, जास्तीत जास्त दर 6130 आणि सर्वसाधारण दर 6090 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 6330, जास्तीत जास्त दर 6330 आणि सर्वसाधारण दर 6330 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 10 मे 2024ला एकूण आवक होती 1863 क्विंटल आणि आज दिनांक 13 मे 2024ला एकूण आवक आहे 17,049 क्विंटल, म्हणजे इथे 15,186 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 10 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7500 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 13 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7853 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 353 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.